माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी एकदा जी भूमिका घेतली, ही भूमिका म्हणजे त्यांची भीष्म प्रतिज्ञाच असते. नितीश कुमारांसारखी नौटंकी उद्धवजी ह्या महाराष्ट्रामध्ये कदापि करणार नाहीत. जो राजकीय दुश्मन तो दुश्मनच, पण नितीश कुमारांनी काल परवापर्यंत ना इंडिया आघाडीच्या आम्ही प्रमुख मान्यवरांमध्ये त्यांची विचारणा केली जात होती, परंतु कदाचित त्यांना पंतप्रधानांची स्वप्न पडली आणि त्यावेळेला आघाडीचा समन्वयक म्हणून त्यांना नियुक्त केलं गेलं नाही आणि म्हणून केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबियांच्या स्वार्थासाठी नितीश कुमारांनी इंडिया आघाडीशी द्रोह केला आणि त्यांनी भारत ते भाजपवासी झालेले आहेत.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.